गणपती बाप्पा मोरया.
भंडारा ॲपवरून, फ्री भंडारा ॲप जिथे चालू असतं त्या भंडारा ॲपवरून ही माणसं इथे आलेलो आहे.
ये है खलनायक.
यो करलाय काय का आपला नुसता क्रिकेट खेळायचा यो क्रिकेट.
क्रिकेट नवा चला.
तर नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि नवीन ब्लॉगवरती. तर आज काय माहिती आहे ना, आज आहे पिठोरी अमावस्या. का पिठोरी अमावस्या म्हणजे काय माहिती आहे का, म्हणजे आपल्या पिठाची म्हणजे ज्वारी, बाजरी, तांदूळ नसताना वाटतं काहीतरी गहू अजून त्यांचे म्हणजे त्यांची पिठाची काहीतरी अशी मूर्ती बनवली जाते ना, त्यांची पूजा केली जाते, त्याला पिठोरी अमावस्या असं बोलतात ना. मेन गोष्ट म्हणजे यो आपले हिंदूंचा सण आहे ना, यो आपले जास्त करून Maharashtra तच साजरा केला जाते. बाकी आता आपण पुढे भेटू, बघू आपण पुढं 5 ते 6 आण समजा पिठोया. तर आता कुठं कुठं जायचं आपण ठरवू, तर भेटू पुढं आपण. बघ मी चालल्या होता सचिन मडवी, आमच्या भाऊचा मित्र आहे तसा. आमचा रस्ता पण बघा केवढा भारी आहे, आमच्या गावांचाच रस्ता आहे, बाहेरचा पण नाही. नाही नाही करता झाला असेल बरंच वर्ष, पण आमचा रस्ता अजून काय बनत नाही. बघू का बनते. मी जरा जाम लेट आल्या होता, कारण कसा डान्स क्लास पण होता, तर जाम लेट म्हणजे 8 वाजता क्लास सुटली, तर त्याची मला जरा लेटच झाल्या. बाय लोक बघा, मी पोचलो तर सचिन भाऊच्या घरी. हे बघा त्याचा बंगला सचिन भाऊचा, जाम खर्च केले बाईनी ना. हे बघ, हे यांचे बाई मी पटापट घाई घाईन आल्या हो. हे तिघांचे बाई, यो एक यांनी तर फोन करून विचारला, लवकरही बोलते का, तर फक्त जेवढा या का जेवाला. हे बघ यो याला याला अरे दिसत नाही असा फिर उजर इकडून नाही येत. हा बघ यो यो अक्षय आहे का, यो निखिल, यो अनिकेत ना, तो इथे आले नाही, त्याला पोरी झाली ना, तो बसलाय घरा. चला तर आपण आता आतमध्ये जाऊ, भेटू नंतर. यो यो धीरज दादाचा पोऱ्या, आमचे धीरज मडवी, जसं काही नीलू पोले नाही, नीलू पोले नाही, दादा कोण होते अरे पल्ला. हे बघ यो आहे आपले सचिन भाऊचा घर, ही सचिन भाऊची पोरी. हा welcome सांगते का. हे बघा हे घरान आपली मंडळी पण बसले. हे बघा, हे आम्ही बोलले ऍक्टिंग करतो, आता काय ऍक्टिंग करणार आम्ही. हा ही बघ हाय करते बघ, ही बघ हाय करते बघ, ही बघ.
आता सचिन म्हणून बराच खर्च केला घराला, एवढा केला माहिती नाही आम्हाला. चला अजून आता बघू पुढं जेवायचं आहे आता.
पाहू शकतोय की हे भंडारा ॲपवरून, फ्री भंडारा ॲप जिथे चालू असतं त्या भंडारा ॲपवरून ही माणसं इथे आलेली आहेत, तीन माणसं. तर त्यांनी <laughs> हा दोन तिकडे बसलेले आहेत. आणि तुम्ही पण डाउनलोड करा फ्री भंडारा ॲप, त्याच्यावर तुम्हाला आपल्या जवळच्या एरियामध्ये जिथे जिथे भंडारा चालू असेल ती माहिती भेटेल.
चंदन भाऊ आपल्या घराच्या बाजूलाच राहते, सगळी जेवायला बसले. याची वय घाय झाली आहे का? यांनी घाय केली म्हणा ते जेवायला ये पटकन ना, मग मी याच्या अगोदर जेवायला बसलाय. काय काय बघा, डाल भाजी, ही पनीरची भाजी मला पटत नाही पण खायला लागेल. पापड पण बरंच दिल्यान, एकच गुलाबजाम दिलाय. ठीक आहे चल. जो मागच्या वेळी येऊन जो लंगरा झालता ना, लंगरा पाण्यान योच आहे का तो लंगरून दाखवलेला, लगेच नंतर उभा राहिलता ना तो योच तो प्रवीण दादा. ही आता ही सगळी मंडळी जेवून बसल्यान. हे आपलं सचिन भाऊ, त्याचाच घर मालक निशांत दिसत नव्हता मागच्या, त्याला आपण घेतला. यो यो पहिल्यांदा दाखवला ना तुम्हाला, तोच आहे यो प्रवीण दादा.
ये है खलनायक.
यो यो करलाय काय का आपला, तू पण डायलॉग मार ना जरा. नाही हे लोक आम्ही चाललो आता दुसरीकडं, का गावान एकच Pithori नाही ना. लोक आम्ही आलो आता बागांचा राजा बोलताना गणपती मंदिर तिकडे आल्या होता मामा त्यांचे. मित्रांनो बघा आपला बागांचा राजा गणपती माझा, आमचा गणपती मंदिर गावातला, गणपती बाप्पा मोरया. हे आपले मूषकराज. हे एक आपला मामा. मामा आपला काम गाव याचा. हा ये भाऊ मामा, प्रेम मामा. बघू आतमध्ये आपले आता. योच हार्दिक हा का, हार्दिक पाटील. हा पाय, अरे बाप, ही आपली कंची गँग, आपलं कंटा करू बघा गावांचा. बाई लोक यो इथेच आता जो बोललो ना मी काय याला पोरी झाले घरान बसले, घरान नाही इथं मामा इथं तिथं येऊन थांबलाय. बघू चला पुरा आपण. नमस्कार, आम्ही आलो आता आमचा यो महेंद्र भाऊ. <laughs> चला स्वागत आहे, thank you so much. आम्ही आता जेवलो आम्ही. चला आम्ही आले आता आपले तेजा भाईच्या घरा. ही बाई दीप्ती, डॉक्टर दीप्ती. हा आम्ही आले आता तेजस मुकादमकडे, आम्ही त्याला तेजा बोलतो. मस्त एंट्रीला यावी फ्रेम लावले शिवाजी महाराजांची, जय शिवराय. या बघ या पोरी लागताना कशा बघ, व्हिडिओ दाखवतो तरी लागताना नुसत्या. चला पहिला पाया पडून घेऊ. बघ यो सगळ्यांची फिरायला आले ना. काय अच्छा केली प्रसाद का, जाम जेवून आले आम्ही. यो बघ बाबा तेजांच्या बसल्या नाही ही मामी, ही तेजाची मम्मी आहे. तेजा कुठे गेला? खाली बसला का? जेवायला लागला ना वाटतं. चला आपण बघू पुढं, आपल्याला काही जेवा बिवा लागणार नाही. हे अरुण भाऊ पण आला आता पाया पडायला. यो यो तेजा यांची इथं आले आवाज पिठोरीन.
नको लाज वाटतंय.
हे लाजतोय भाई तो, बार तर दाखव तुझा इकडं.
यांचा घे, यांना घे.
हे बसले जेवायला. हे आपला बंट्या शेट. हे बघ, काय बँजोची ऑर्डर असेल तर तुम्ही याला सांगू शकता. सांगा जाणार हां बस.
हो.
हे आपला दादा पण जेवायला लागलाय.
Subscribe to my channel.
Subscribe my channel सांगताय. याच्या चॅनेलला पण सबस्क्राईब करा. काय नाव चॅनेलचा?
Vansh Mukadam vlog.
वंश मुकादम Vlog. चला भेटू आपण पुढं. तुमचा टेन्शन झाले ते बाजूलाच बसले. हे अमोल, यो मिस्टर इम्पॉसिबल. <laughs> मिस्टर इम्पॉसिबल आहे का तो? सध्या सगळं पॉसिबल करायच्या मागे लागलाय. <laughs> काय काय पॉसिबल करायचं आम्हाला.
सोडून दिलेले आता.
हा दुनियादारी सोडून दिले बोलते.
आता फक्त कामावर लक्ष, फक्त पैसा.
हा अगोदर नुसता क्रिकेट खेळायचा यो क्रिकेट, पण आता ते पण नाही, आता पैसा पाहिजे, पोरी आपोआप मागे येतील अगदी.
क्रिकेट फक्त पैसा.
हा ठीक आहे, जेवलो जेवलो.
जेवला का? जेवला.
रोहन पाटील आणि आपला निशांत दादा, जी आपली मागची व्हिडिओ जो ड्रोन शॉट होता ना, तो यांनीच व्हिडिओ काढलेली होती. जर ड्रोनचा काही ऑर्डर कोणाला द्यायचं असेल तर याला सांगू शकता तुम्ही. हे आपला जगदीश भाऊ. बाई लोक, आम्ही आता अनिकेतला सोडला घरा. चला आम्ही पण चाललो घरा आता. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल. तशी काही जास्त मोठी बनवली नाही ना. अजून एक गोष्ट म्हणजे पिठोरी अमावस्याला अजून एक नावाने मातृदिन म्हणून पण ओळखला जाते. आणि मातृदिन म्हणजे आपली आई आहे ना, तर आपले पोरांचे दीर्घायुष्यासाठी व्रत करते, म्हणजे आपले पोरांचं आयुष्य जास्त वाढते म्हणून. म्हणजे आजच्या दिवशी कसा अख्खा दिवस उपवास करायला लागते, म्हणजे देवी देवतांची पूजा करताना मग रात्रीचे उपवास सोडला जाते ना. मग यो उपवास जर केला ना तर प्रत्येकाचं म्हणजे स्वतःचा जो कुटुंब असते ना, तर तो एकदम सुखी समृद्धी होते असं सांगितलं जाते. तर तसं मला वाटते का मी पण आज उपवास केला, हे जास्त काय नाही, फक्त काहीतरी सकाळी 3 चपात्या खाल्या, परत काहीतरी अंजूर फाट्यावर गेलो तर 3 वडापाव खाल्लं, नंतर परत संध्याकाळचे काहीतरी वडापाव खाला, परत मी क्लासमध्ये गेलो स्टिंग पेली, परत घरा येऊन ना काहीतरी थोडासा नाश्ता मी काहीतरी हां नाश्ता काहीतरी केला, आता लक्षात नाही राहिला पटकन. म्हणजे तसा उपवासच केला आहे. <laughs> उपवास म्हणजे देवी देवता माझ्यावर खुश होतील. तसा पिठोरी अमावस्या ही आपली Shravan महिन्यानेच येते. तर नक्कीच आपला शेवटचा प्रश्न तुम्हाला माहितीच आहे की आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि वाटलंच तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला पाहिजे ना, कारण कसा पुढचे व्हिडिओ जर तुम्हाला लगेच बघायचे असेल म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.